व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सुजित सिंगजी ठाकूर साहेब, सिद्धिवाल साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्तांना, आता लटके सर गेले, आमचे तालुका प्रमुख, आमच्या सहकारी पक्षाचे भाजपचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, महिला जिल्हा प्रमुख, महिला तालुका प्रमुख, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले ह्या परिसरातील माझा मतदार, माझा शेतकरी बंधू, तरुण वर्ग आणि पत्रकार. खरं तर हे मतदान आता ठाकूर साहेबांनी सांगितलं, हे कुठलं आपलं ग्रामपंचायतीचं इलेक्शन नाही, तालुका पंचायत नाही, जिल्हा परिषदेचं नाही, आमदारकीचं नाही. ज्यावेळेस आमदारकी लागल त्यावेळेस आहेच, येणारच आहे आम्ही. तुम्ही तुमच्या ताकदीने या, आम्हाला काय फरक पडत नाही. कारण ज्याला खोटं बोलायची सवयच नाही त्याला घाबरायचं काय कारण आहे? जो विकास आहे आहे, ही गोष्ट होते होते, ही होत नाही होत नाही, ह्या पद्धतीचा स्वभाव आहे. मी बघतो, मी करतो, आणतो, मग बघू, मग झालं झालं नाही, अडचण आली, 5 वर्षांनी बघू, 10 वर्षांनी बघू, ही बघू करू माझ्याकडं नाही, तुम्ही बघत असाल. म्हणजे आपल्यापुरता मर्यादित विषय नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. जे होतं ते छाती ठोकपणे सांगतो, ते होतंय आणि करून घेण्याची हिंमत आणि धाडस आणि ताकद ह्या मनगटामध्ये आहे, करून घेतोय. पाण्याच्या प्रश्नावर मला कळत असल्यापासून जवळपास 25 वर्ष ह्याच्यात गेली. सगळ्यांनी पाण्याचं नाव काढायचं, आणायचं कोणीच नाही. ही वस्तुस्थिती आहे का नाही सांगा? अगदी पूर्वीला एकदम सुरुवातीला जर गेलो, पहिला बोगदा का खाली गेलो? सीना बोगदा डायरेक्ट सीनेचं पाणी खाली माढा तालुक्यातनं तिकडे जाऊन भिडलं त्या कर्नाटकला. ठाकूर साहेब तुम्ही सांगा, कोणी सही दिली? अण्णा कोणी सही दिली? त्या बबन शिंदेला कोणी सही दिली खाली न्यायला? म्हणजे 25 वर्षापूर्वीचा विकास जो झाला असता 25 वर्षापूर्वी, त्यांना काय अधिकार आहे थोबाड घेऊन तुमच्याकडे मतं मागायचा? तुमच्या लेकराबाळांनी विचारलं पाहिजे, तुम्ही विचारलं पाहिजे. आज आपण समवयस्क आहेत, 50-60 मधले आपण सगळेजण आहोत, हे काय विचारत नाही. 1995ला शिवसेना भाजपचं सरकार आल्या त्यावेळेस माढा तालुक्यातनं आमदारानं तुमची सही नेली आणि तो बोगदा खाली नेला. का कोळगावमध्ये आला नाही? का पाणी ते आलं नाही? म्हणजे सगळ्यात मोठं नुकसान कोणी असेल केलं असेल तर तुम्ही केलं. किती साधी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर धरण पूर्ण व्हायच्या अगोदरच कालवे ते तुमचं कॅनल खोदायला सुरू झालं. आज 10-10, 15-15 फुटाची झाडं त्या कॅनलमध्ये. हे कोणासाठी केलं? पाणी होतं का?
सीनेचा उगम कुठनं होतो, ते सीनेवरती धरणं किती आहेत, पडणारा रेनफॉल गेल्या 100 वर्षातला त्या नगरचा काढला, दुष्काळीतच भाग आहे आपल्यासारखा, किती पाऊस पडतो आणि आपल्या धरणात किती पाणी येणार त्या 300-400 किलोमीटरवरनं, ह्याचा विचार करायला पाहिजे होता. ठीक आहे, हा इतिहास आहे. किती उकरेडा उकरला कचराच निघणार आहे त्याच्यामध्ये, दुसरं काही निघणार नाही, बरोबर आहे. म्हणून टीका टीका करायची, टीकात्मक मी वागत नाही. जे चुका असतील पूर्वीच्या आणि त्या चुका उघडत बसायचं आणि मतं मागायचं हे माझं धोरण नाही, ते माझा स्वभाव नाही. मग ह्याच्यावर काय आपण काय करू शकतो हा विचार घेऊन मी तुमच्याकडे आलो. पाण्याचं बघितलं असेल, सगळ्या मान्यता आमच्या 14 ते 19च्या काळामध्ये झाल्या, बजेटरी प्लॅनिंग झालं. नीरा भीमा कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेवरती मान्यता मिळाली. ते बोगदा होणार, ती फ्लड लाईन होणार, तिकडं पाणी महापुराच येणार, ते त्याच्यातनं उजनीत पडणार, उजनीत पाणी आल्यानंतर ते आमच्याकडे येणार, मग आमच्या पुढच्या 10-15 पिढ्या पुढच्या बागायत करणार, मग आम्ही सेटल होणार. हे स्वप्न हे मान्य आहे का? हे मला मान्य नाही. आहे लवादा आहे, नॅशनल लेवलवरती ठरलेला आहे, तरतूद आहे, कुणी किती पाणी उचलायचं हे बी मला मान्य आहे. पण सगळ्याच गोष्टी कायद्यावरती बोट ठेवून होत नसतात. आमच्या भाषेत थोडं बोलायचं झालं, कुठलाही माणूस किंवा प्रशासन असेल, शासन असेल, हे ऑन the line चालत नसतं, हे अलॉंग the line चालतं. कायद्याच्या अनुषंगानं, अनुषंग हा शब्द महत्वाचा आहे, बरोबर आहे. कायद्याप्रमाणेच च नसतो, कायद्याच्या अनुषंगानं चाललं पाहिजे, कुठंतरी त्याच्या आसपास असलं पाहिजे. लय बी असं उतावळा होऊन सगळा कायदे मोडीत काढले आणि निघालो असंही नसतं, कायद्याच्या अनुषंगानं. आणि म्हणून ते पाणी आल्यानंतर आम्हाला देऊ, हे मोडीत काढायचं काम तानाजी सावंत नाही. त्यावेळेस ह्या जलसंपदाला जयंत पाटील ज्यावेळेस मागचं सरकार आपलं मोडीत काढलं, अनैसर्गिक सरकार म्हणेन मी, 2019 ते 22 अनैसर्गिक सरकार. कारण आम्ही जे मतं मागायला आलो, ठाकूर साहेब असतील, आम्ही सगळे असू, सेना भाजपची युती, एका बाजूला नरेंद्रभाई मोदी, एका बाजूला बाळासाहेबजी ठाकरे यांचा फोटो लावून महायुतीला, आमच्या युतीला मतदान करा म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. आपण सर्वांनी मिळून मतदान केलं, न भूतो न भविष्यती 34,000चा लीड तुम्ही दिला आणि तुमचा लोकप्रतिनिधी लोक आपल्या विधानसभेत पाठवला. ही वस्तुस्थिती होती. मतदान घेतलं, सगळं केलं, पिशव्या पॅक केल्या, बॅगा भरल्या, सील केलं आणि पुन्हा अचानक सांगायचं की नाही आमचं तुमचं जमत नाही, आम्ही निघालो राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आणि काँग्रेस बरोबर. आणि म्हणून बाळासाहेबांनी सुद्धा पूर्वी सांगितलं होतं, अशा पद्धतीचं जर वेळ माझ्यावर आली, दुर्दैव मला काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसायची वेळ आली तर हे शिवसेनेचं दुकान मी स्वतः बंद करीन. हे त्यांचं आता तुम्ही बघितलं असेल, त्याच्या क्लिप आहेत, त्यांचा व्हिडिओ आहे, त्यांचं भाषण आहे.
हे मान्य नाही आम्हाला. आणि मग जे सत्तांतर घडलं ते आपल्या धाराशिवमधूनच घडलं, तुमच्या समोर उभा आहे. 2020लाच त्याच वेळेस हे ठाकूर साहेब, मी आणि फडणवीस साहेब बसून आम्ही पहिलं बंडाचं निशाण केलं, पहिला उठाव केला आणि त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याची जिल्हा परिषद सेना भाजपची आणून झेंडा फडकवला. सुरुवात तिथं नाही, याची सुरुवात नाही. तुम्हाला 22ला दिसलं पण सुरुवात 20 पासून होती. कुठल्याही शिवसैनिकाला, कुठल्याही आमदारला, कुठल्याही खासदारला जे मान्य नव्हतं, फक्त सुरुवात कुणी करायची होती, छातीवर पहिला वार कुणी घ्यायचा होता हे ठरायचं होतं. तो पहिला वार कुणी घेतला असेल, तानाजी सावंतनं घेतला. सुरुवात तिथून केली. माझी काही उंदरं मांजरं पाली बिली फिरतात, बडबडतात, ह्याला फारसं मी महत्व देत नाही. बरोबर आहे. 2019 या गोमराजेला आमदार आपणच केलं, खासदार आपणच केलं, बरोबर आहे. ह्याच्या खिशातला चहा तरी पाजतो का हा? सगळ्याला माहित आहे. हे ना 1 रुपयाची पावती कुठल्या मंडळाची फाडली का? एखादा दवाखान्यात निघाला त्याला खिशात निघाले का अडचण आहे का, 500 रुपये धरून जात चेक कर आणि निघ. कोरोना काळातलं बोंब बोलतो. कोरोना काळातलं 4 तासामध्ये ड्युरा सिलेंडर द्यायचं काम त्या काळात 1 कोटी रुपये भरून बसल्या ठिकाणावरनं, त्या जालन्यावरनं सिलेंडर दुसरीकडे निघाली होती. इथं सिलेंडरचा तुटवडा होता आपल्या धाराशिवच्या जिल्हा रुग्णालयाला. 1 तासात त्याला 1 कोटीचा आरटीजीएस केलं, ते 4 ड्युरा सिलेंडर इथं आणले आणि त्यावर ऑक्सिजन सुरू झाला. ही वस्तुस्थिती आहे. बार्शीला आपण 1000 खाटाचं रुग्णालय, कोरोना सगळा कॅम्पस बार्शीचा BIT convert केला. घोगरे सर समोर आहे, केलं का नाही? रात्र दिवस तो माणूस पळाला. ह्या ठिकाणी न भूतो न भविष्यती 16 मध्ये घोगरे सरांच्याच अध्यक्षतेखाली आपण शिवजल क्रांती जवळपास 550-600 किलोमीटरची केली स्वतःच्या खर्चानं. नाला खोलीकरण, सरळीकरण, रुंदीकरण. तुम्ही एक 2 रुपये देऊन एखाद्याच्या दारापुढचा खड्डा किंवा एखाद्याच्या विहिरीतलं 2 टोपली गाळ काढला असं दाखवा. एखाद्या पोराची फी किती जाऊन भरलं, एखाद्या आत्महत्या झाली त्याच्या तिथं जाऊन एक निदान त्या पोराची फी, त्याला लागणारं दप्तर, त्याचा ड्रेस घेऊन दिला, हे एक उदाहरण दाखवा. किंवा 5 किलो धान्य त्याच्या घरी नेऊन दिला, किंवा तिसरा होईपर्यंत दहावापर्यंत आपण भाकरीची एक चवड आणि एक भाजी का असेल ते घरात घेऊन त्याच्या दारात जातो की आता विसरून जा दुःख, कामाला लाग, चल कधी केलेलं दाखवा. तुम्हाला का अधिकार आहे? तुम्हाला सुख दुःख माहीतच नाही जनतेची. कारण तुमचाही दोष नाही, त्याचा दोष कारण आहे की तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेले बाळ आहात, तुम्हाला माहीत नाही आम्ही सर्वसामान्याचे दुःख काय असतात. आम्ही छपरात राहिलेले, आम्ही झालवटी केलेली माणसं आहे, आम्ही जनावरं धुतलेली माणसं आहे, आम्ही नांगरलेली माणसं आहे, आम्ही सऱ्या तोडलेली माणसं आहे, ऊस तोडलेली माणसं आहे, आम्ही गुराळं चालवलेली माणसं आहे. ह्या सगळ्यातनं आम्ही गेलेलो आहे. ही तपश्चर्या आहे. म्हणून आज आम्ही एका दमात हे सगळं बोलू शकतो. तुम्हाला ते सुचणारही नाही आणि तुम्हाला येणार नाही. ते भोगलंय आम्ही.
भोगल्यानंतर पाठ करायची गरज नाही. हा इतिहास आहे. आमचा पाय रक्तबंबाळ झालेले. आज तो तुम्हाला आज तानाजी सावंत हा दिसतो, पण 2000 पासून 1986चा तानाजी सावंत, फुटपाथवर उपाशी झोपलेला तानाजी सावंत हे कोणी बघितलेलं नाही. त्यामुळे तो इतिहास तुम्हाला माहिती नाही काय आहे तो. आणि त्याच्यामुळं तुम्ही आज ज्या पद्धतीने बोलता की माझ्या बापावर टीका करता, माझ्या ह्याच्यावर टीका करता, अरे तुझा बाप म्हणजे काय महात्मा गांधी नव्हता? ही वस्तुस्थिती आहे. हजारोचे बाप मेले, हजारो लोकांनी आत्महत्या केल्या, 750 कोटीची तुमची DCC bank बुडवली, तेरणा सारखा महाराष्ट्रातला पहिल्या 4 मधला असणारा कारखाना वसंतदादाच्या काळातला तो तुम्ही बुडवून टाकला, भंगार विकून टाकलं, सगळे शेतकरी रस्त्यावर आणले, त्या शेतकऱ्याला वाली कुणी ठेवला नाही. अजून तुम्हाला वाटोळ झालेलं दिसतच नाही. हे आपल्या इथले जे काय दोन कच्चे बच्चे बोंबलतात ह्याचा तर विषयच नाही, मी चर्चाच करत नाही याच्यावर, कारण बोलण्याची लायकीच नाही ह्यांच्यावरती. काय बोलायचं ह्यांचं, काहीच नाही. कर्तव्य काय, विकास काय केला आपल्या 10 वर्षाच्या आमदारकीच्या काळात, एक छातीवर हात ठेवून असं ठणकावून सांगायचं, माझ्या 5 वर्षाच्या माझ्या 10 वर्षाच्या काळात हे काम मी केलेलं आहे, ह्या पट्ट्यानं केलेलं आहे, एक काम दाखव म्हणून ती पैसे हारायची तयारी. काय केलं? काही नाही केलं. कुठल्या जीवावर बोलायचं, तुमच्या बोलायचं, तुमच्या विश्वासावर बोलायचं, तुमच्या मताची विक्री करायची, तुमच्या मताचा धंदा मांडायचा, कुणाला 2 रुपये द्यायचं नाही, त्या दलालीत आयुष्य काढायचं. हे नेते, हे नेते आला का तुम्ही? पूर्ण मतदारसंघ नाही, अख्खा जिल्हा देशोधडीला लावला असल्या वागण्यानं. माणसात माणूस ठेवायचं नाही, नेत्यात नेता ठेवायचा नाही, पक्षात कुणाला किंमत ठेवायची नाही, जाईल तिथं दलाली, जाईल तिथं दलाली. ह्या नदीच्या कडेचे वाळूचा उपसा जणू काय ह्याच्या बाप जगाला दिलेला आहे. माझ्या नदीच्या कडेचे शेतकरी मातीत गेले तर चालते, पण माझा वाळूचा धंदा चालणार कशाचा? सरकारचा जावई आहे, सरकारचा जावई आहे का तू? हे दुखणं, हे असली खोटी कामं जोपर्यंत तानाजी सावंत आहे चालू देणार नाही. शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहणार. राहिला विषय 15,000 नोकऱ्याचा, बरोबर आहे. आता हेच बेरोजगार होणार आहे. झालं, आजच्या दिवसापासून हे बेरोजगार झालं, दिवस राहिले 4 जून पर्यंत शेवटचा पगार मिळेल, बरोबर आहे का नाही? खासदारकीचा शेवटचा पगार मिळेल, बेरोजगार झाला, बरोबर आहे. 14,999ची गोष्ट वेगळी आहे, पण एक बेरोजगार ह्या ठिकाणी झाला हे तुमच्या अगदी आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं आज मी घोषित करतो. एक बेरोजगार ह्या ठिकाणी आम्ही तयार केला होणार. मग 15,000 रोजगाराचं काय दिले ना तानाजी सावंतनी? 15,000 नाही, त्याच्यापेक्षा जास्त रोजगार या जिल्ह्यामध्ये आणून दाखवला, करून दाखवलं, त्याचे साक्षीदार तुम्ही सर्वजण आहात.
आम्ही शिवशक्ती चालू केला, 13ला बंदच पडलेला होता डब्बा, आहे की नाही? 1000 लोकांना तरी डायरेक्ट इनडायरेक्ट रोजगार मिळाला का नाही मिळाला? शिवशक्ती कारखाना वाशी, मी सोनारीचं बोलतच नाही, ते चालू आहे. तिथला किती लोकांना रोजगार आहे तुम्हालाही माहित आहे. आज 2,000 ते 2,500 लोकांना त्या ठिकाणी डायरेक्ट इनडायरेक्ट रोजगार मिळतो. आता वाशीला दुसऱ्या कारखान्याला 1000-1,500चा रोजगार हे ऑक्टोबरपासून तयार होतोय इंदापूरचा. आमच्या दराडेताईच्या माध्यमातून जवळपास 10,000 महिलांना बचत गटांना रोजगार चालू आहे. तुमच्या समोर महिला आहेत, त्यांना विचारा. गेले वर्षभर आज वेगवेगळे प्रोडक्शन ते करतायत. 5-7 कोटीचा आज त्यांना भांडवल दिलेला आहे. घरात बसून माझी महिला ताई त्या ठिकाणी 5,000, 7,000, 8,000 जेवढं काम होईल तेवढं घरात बसून पैसे मिळतात. दिला रोजगार. तेरणा सुरू केला, आज 5,000 लोकांना त्या ठिकाणी रोजगार सुरू झाला. बोरवंटी चालू होतंय वर्षभरामध्ये, त्या ठिकाणी 1000-1,500 रोजगार सुरू झाला. बार्शीचं BIT college बंद पडलं, आपण टेक ओव्हर केलं, त्या ठिकाणी 200-300 लोकांना रोजगार झाला. त्या ठिकाणी 1000-1,500 पोरांना माझ्या अर्ध्या फी मध्ये त्या ठिकाणी शिकायला मिळायला लागलं. ज्याला देता येईल दे, ज्याला नाही त्याला दे, चल चालू राहू दे, तू शिक. हा विकास आहे का नाही विकास? तुम्ही सांगा, हे सत्कर्म आहे का दुष्कर्म आहे? रोजगार निर्मिती आहे किंवा नाही? आणि मग जे हे केलं गेल्या 2-3 वर्षामध्ये, ते माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, मी बी शेतकऱ्याचाच पोरगा आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना विचारावं, बाबा ही तानाजी सावंत ही माढ्याचं पार्सल हे ना 3 वर्षात एवढं केलं, एवढ्या पोरांच्या हाताला रोजगार दिला, एवढ्या महिलांच्या हाताला रोजगार दिला, विकासाच्या कामाचं तरी सोडाच, मी किती विकास निधी आणला वगैरे हे मी तोंडानं सांगण्यापेक्षा माझ्या तरुण सुशिक्षित पोरांना सांगतो, तहसीलमध्ये जा, बीडीओच्या ऑफिसला जा, तुमच्या नगर परिषदेच्या ऑफिसला जा, त्यांच्या रजिस्टर बघा किती निधी आला ते. आज सगळ्या माध्यमातून हे 11-11.5 हजार कोटीचा निधी सोडा, तो धरतच नाही मी. फक्त भूम परांडा वाशीमध्ये जर निधी आला तो कमीत कमी 2,500 कोटीच्या पुढे निधी आहे. तुम्ही माहिती काढा, तुम्ही माहिती काढा. 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली. 1960 पासून 2022 पर्यंत आपल्या भूम परांडा वाशीला निधी किती आला सगळ्याची बेरीज काढा. आणि 2022 पासून 2024 मार्च पर्यंत तानाजी सावंतनं ह्या तालुक्याला निधी किती आणला तुम्हीच आकडे मोड करा, तुम्हीच सांगा आणि तुम्हीच मला सांगा तानाजीराव तुम्ही खोटं बोलला की खरं बोलला. ह्याच्यापेक्षा मी अजून काय सांगू शकतो?
एवढंच सांगतो. हे पाणी तुम्ही बघितलं असेल, मी स्वतः त्या बोगद्यात उतरलो, 28 किलोमीटरचा बोगदा बघितला, जवळपास 90% काम पूर्ण आहे, हे तुम्ही बघितलं. जर तात्कालीन मुख्यमंत्र्यांना माझ्यावर अन्याय केला नसता, 2019ला झक मारून मंत्रिमंडळात जर माझी उपस्थिती केली असती, मला नेमलं असतं, 2021 22 डिसेंबरला या कोळगावमध्ये ते उजनीचं पाणी पडलेलं तुम्हाला ह्या तानाजी सावंतनं दाखवलं असतं. उशीर झाला, बरोबर आहे. आणि आज हे सगळ्या चुका झाकून पुन्हा थोबाडा घेऊन तुमच्या समोर येतात आणि सांगतात पाणी आम्ही आणणार, पाणी ह्याच्यामुळे उशीर झाला, पाणी. तुला कळतं का? तुला शिक्षण किती, तुला येतं किती, तुला कळतं किती, तू बोलतो किती? काहीतरी मेळ आहे का कशाचा कशाला? काहीतरी मेळ आहे का? काहीच नाही. तोंड दिलंय देवानं म्हणून काही बडबडायचं. आपली लेवल किती, आपल्याला कळतं किती, विकास म्हणजे काय? आज वेगवेगळ्या माध्यमातून भैरवनाथ समूह असेल, जयवंत शिक्षण प्रसारक असेल, TSSM असेल, BAT असेल, आज जवळपास 30-35 हजार तरुणांना रोजगार दिला आहे तानाजी सावंतनं. जो 700 रुपयावरती कामाला होता दुसऱ्याच्यात, दिलाय का नाही? चौकशी करा, गाड्या करून द्या त्यांना, या बघा सगळीकडे फिरून, ही लोक कामाला आहेत का? मग ह्यांच्या पगारी तटल्या का? ही उपाशी मरतात का? बघा, एकदा माहिती घेतली पाहिजे, नाही का? आणि मगच माणसाचं खरं खरं रूप कळतं, तो माणूस काय क्वालिटीचा आहे. ज्याच्या नावापुढं कुठलं पार्सल आहे आम्हाला माहीत नाही, पण परमेश्वराची कृपा म्हणून तो इथं आला, आम्ही त्याला आमच्या घरातला मानला, आम्ही त्याच्या नावापुढं शिक्का मारला आणि त्यानं आमच्या पुढच्या पिढ्यांचं भलं केलं की नाही हे तुम्हीच ठरवायचं, हे मी सांगणार. आणि म्हणून ज्यांनी सगळा सहकार बंद पाडला, सगळं मोडीत काढलं, बरोबर आहे, आणि एकच तुंतुन, माझा बाप मारला, माझा बाप मारला. हे सगळा 20 लाख मतदारसंघ आहे. या पुढच्या पिढ्या प्रत्येकाचे 2-2 3-3 पोरं पोटा पाण्यासाठी आपण आज ते पुणे, ठाणे, मुंबई, कोण हमाली करतंय, कोण गाडा करतंय, कोण गाडी चालवतंय, कोण कॉन्ट्रॅक्टरकडे कामाला आहे. का हौसानं गेलो का आपण जगायला? ही देण तुमची आहे, तुमच्या बापच्या त्याची देण आहे. आमचे लेकरं तुम्ही देशोधडीला लावली आणि तुम्ही आम्हाला सांगता विकासाचं. विकासाची भाषा तुमच्या तोंडनं शोभत नाही. विकास करणार नरेंद्रभाई मोदी करणार, विश्व नेता करणार. तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला निघाले का? नाही. तिसऱ्यांदा जनता पंतप्रधान करण्यासाठी इच्छुक आहे. त्यांची इच्छा आहे का नाही मला माहित नाही.
आज विश्व, अख्खं जग, जगाची लोकसंख्या किती? जवळपास 750 कोटी ह्या जगाची लोकसंख्या आहे. जेवढे देश आहेत त्याच्यातले 90% देश नरेंद्रभाई मोदीला स्वतःचा परमेश्वर मानतात, ही वस्तुस्थिती आहे. हे नेतृत्व, आपलं मतदान, आपण घड्याळावर केलेलं मतदान हे आपल्या अर्चनाताई पाटलासाठी नसून हे मतदान नरेंद्रभाई मोदीसाठी आहे, जो विश्व नेता आहे. 750 कोटी जनता ज्याला सलाम करते त्याच्यासाठी आपण हे मतदान करतोय, हे ध्यानात ठेवायचं. आणि म्हणून येत्या 7 तारखेला अधिकचं फारसं काय बोलत नाही, बोलायला भरपूर विषय आहेत, भ्रष्टाचाराचे विषय आहेत, सगळे आहेत, A to Z आहे, पण थोडं थोडं अजून भरपूर आहे, अजून 2-3 दिवस आहेत बोलायला. ऐकत राहा, यूट्यूबवरती ऐकत राहा, कशावरती मोबाईलवरती ऐकत राहा. आपल्याला आपला विकास साधायचा आहे. हा भाग आकांक्षित जिल्हा हे आपल्याला पुसून टाकायचा आहे. मी पहिल्यापासूनचे माझं घोषवाक्य आहे की माझा धाराशिव जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्रातल्या विकसित जिल्ह्यासारखा केल्याशिवाय हा tanajisawant स्वस्थ बसणार नाही. हे व्रत घेऊनच मी बसलेलो आहे. हे व्रत आहे माझं. एक दिशा ठरवलेली असते, एक मनात आपण निश्चय केलेला असतो, मला काय करायचं आहे, मला हे करायचं आहे. आणि मग नुसतं पाणी आणलं की विकास झाला का? नाही. पाणी एक निमित्त आहे. पाणी आलं पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या शेताला भाव मिळाला पाहिजे, माझं उत्पन्न वाढलं पाहिजे, माझा GDP वाढला पाहिजे, माझे मोठमोठे प्रोजेक्ट ह्या ठिकाणी आले पाहिजे, मोठमोठे उद्योगधंदे आले पाहिजे, माझ्या लोकांना डबल ट्रिपल चौपर असे बिझनेस जाग्यावरती करता आले पाहिजे. माझ्या शेतकऱ्याच्या पोराला 3 तास शेती करता आली पाहिजे, 5 तास नोकरी करता आली पाहिजे, 3 तास पुन्हा दुसरा धंदा करता आला पाहिजे. एका माणसाला ज्यावेळेस त्याचं डोकं 3-3 4-4 धंद्यात गुंतेल त्यावेळेस माझ्या धाराशिवचा पुत्र तो ठाणे मुंबई पुण्याकडे जायचा बंद होईल, कारण त्याला कमवायची आस आहे. त्याच्या हाताला काय द्यायचं हे आपण ठरवायचं आहे. म्हणून हे सगळं करायचं असेल तर तुम्हाला नरेंद्रभाई मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही. आणि नरेंद्रभाई मोदींना आपल्याला, त्यांना नाही, आपल्याला तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधानांच्या खुर्चीवरती बसवायचं असेल तर ह्या ठिकाणून आपल्याला घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून सौ अर्चनाताई पाटील यांना प्रचंड मतानं निवडून द्यायचं आहे. आणि त्यावेळेस आपल्या नरेंद्रभाई मोदीचे हात बळकट होतील आणि जग आपल्याकडे उत्सुकतेनं बघेल आणि त्या पद्धतीच्या मोठमोठे प्रोजेक्ट आणि योजना आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी मी, आमचे मार्गदर्शक ठाकूर साहेब, आमचे सिद्धिवाल साहेब आणि आणखी कोणी आणखी बाकीचे नेते असतील, आम्ही सक्षमपणे जी क्लिप दाखवली, ही क्लिप आज सुद्धा मी बोलतो, ही सेव्ह करून ठेवा. 15,000 रोजगारांना देतो, नाहीतर 2024ला मतं मागायला येणार नाही. हा म्हणणाऱ्यापैकी तानाजी सावंत नाही. तुम्हीच म्हणणार, तानाजीराव तुम्ही शब्द न देता जवळपास 20 ते 25 हजार लोकांना ह्या ठिकाणी रोजगार निर्मिती केलेली आहे. आज 2024ला तुम्ही सांगा त्याच्या बटना पुढचं आम्ही बटन दाबून आम्ही निवडून देतोय. 2029ला हा तानाजी सावंत किंवा 2024ला आम्ही परत मत मागायला येणार आहे. त्यावेळेस तुमच्या हातून माझ्या पाठीवरती थाप टाकून घेतल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार नाही, एवढंच वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आता अण्णांनी चिठ्ठी दिली की कपिलापुरी लोणी हा रस्ता PMJSY मध्ये मंजूर असून त्याचा सर्वे पूर्ण झालेला आहे. झाला असेल, मला माहीत नाही. त्या अधिकाऱ्याची बैठक लावतो. आता माझ्या मित्रांनी जे खडे बोल सभेमध्ये सांगितले, आपल्याला शिखर मंदिराचं कुठलं राहिलेलं आहे?